मुळात शासनाने जो घेतलेला निर्णय आहे, अनधिकृत बारवरती जो तोडक कारवाई सुरू झालेली आहे किंवा अनधिकृत ढाब्यांवरती जे तोडक कारवाई सुरू झालेली आहे ते योग्य आहे. परंतु प्रश्न असा आहे की एवढे वर्ष शासन गप का होती आणि एवढ्या वर्षामध्ये शासनाने ते अनधिकृत ढाबे किंवा बारवरती कारवाई का नाही केली, हा एका प्रकारे संशय निर्माण करणारी गोष्ट आहे. की असं एकंदरीत असं वाटतं की समोर निवडणुका आलेत म्हणून ही कारवाई होते का काय. परंतु तरीही शासनाने घेतलेला निर्णय योग्य आहे. भविष्यामध्ये अशीच कारवाई होत राहील अशी अपेक्षा आहे, ज्याच्यामुळं समाजामध्ये एक वेगळं स्वरूप निर्माण होईल आणि येणाऱ्या पिढीला याचा बोध मिळेल. कारण असे अनधिकृत धंदे अनेक आहेत, त्याच्यावरती शासनाने नियंत्रण आणायला पाहिजे आणि हे धंदे बंद करायला पाहिजे. जसे की जुगार, मटक्याचे धंदे, असे अनेक अनैतिक धंदे आहेत, अनधिकृत पद्धतीने चालतात, त्याच्यावरती आळा घालायला पाहिजे, ज्याच्यामुळं येणारी पिढी सुखरूप राहील. शासनाने आता जो निर्णय घेतलेला आहे ते योग्य आहे, परंतु भविष्यामध्ये पण असे निर्णय कठोर घ्यायला पाहिजेत. जर नाही घेतली तर त्याच्यामध्ये त्यांचा काही छुपा एजेंडा आहे का हे लोकांच्या लक्षात येईल. म्हणून माझी अशी भावना आहे की शासनाने आता जो निर्णय घेतलेला आहे या बार आणि अनधिकृत धंद्यांवरती, ते भविष्यामध्ये असं सतत चालू ठेवायला पाहिजे.
पुण्याच्या ज्या घटना घडल्या त्यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली, याबाबत काय सांगा?
असं आहे की पुण्याची जे घटना आहे, मला एकंदरीत असं वाटतं पुण्याच्या घटनेचं आणि या सर्व गोष्टींचं कुठेही तालमेल बसत नाही. परंतु अशा घटनेला कदाचित राजकारणी लोक पांघरून घालण्यासाठी अशामध्ये ते काहीतरी तोडक कारवाई किंवा कुठली एखादी कारवाई सुरू करतात, म्हणजे त्या विषयावरती पडदा पडतो. परंतु ते जे घटना घडलेली तेही दुर्दैवी आहे आणि शासनाने आता घेतलेला निर्णय ते स्वागतार्ह आहे, परंतु हा निर्णय कायम सुरू राहायला पाहिजे, निमित्त काही असो, परंतु हा कार्यक्रम शासनाचा अनधिकृत बांधकाम किंवा अनधिकृत बार किंवा अनधिकृत ढाबे किंवा अनधिकृत धंदे, अनैतिक धंदे हे सर्व याच्यावरती आळा घालायला पाहिजे आणि ते बंद करायला पाहिजे, अशी सर्वसामान्य जनतेची भावना आहे.